निसर्गाचा समतोल बिघडविण्यास मानवजातच कारणीभूत असून जैवविविधता कायम न राखल्यास मानवाचा विनाश निश्चित असल्याचे प्रतिपादन कृषी अधिकारी कोरे यांनी पक्षीमित्राच्या वाढदिवसानिमित्त टाकाऊ वस्तूपासून निर्मित घरट्याचे वितरण केले. पक्षीमित्र तथा कृषीमित्र अरुण शेवाने यांच्या वाढदिवसानिमित्त किलबिल पक्ष्यांकरिता घरटे व वृक्ष संवर्धन मजुरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. पशुपक्षी मुक्या प्राण्यांना अभय या कर्मयोगी गाडगेबाबा यांनी दिलेल्या संदेशाने प्रेरित होत पक्ष्यांचा पावसासह शत्रूपासून बचाव करण्याकरिता पक्षी व कृषीमित्र अरुण शेवाने यांच्या वाढदिवसानिमित्त पक्ष्यांकरिता टाकाऊ वस्तूपासून सुंदर घरटे तयार केले. त्याचे पक्षीप्रेमींना वाटप करून विविध ठिकाणी बसविण्यात आले. या कार्यक्रमाला तालुका कृषी अधिकारी मनोहर कोरे, तरुण भारतचे तालुका प्रतिनिधी नितीन दुर्बुडे, ग्रामविकास अधिकारी विजय कथलकर, उपसरपंचा शांता अभ्यंकर, पतंजली योग समिती योग शिक्षिका संगीता मेन, लोकजागर परिवाराचे सदस्य देवानंद महल्ले आदींच्या शुभहस्ते पक्ष्यांच्या घरट्याचे वाटप करण्यासह विविध ठिकाणी बसविण्यात आले. तसेच सर्व मान्यवरांनी अरुण शेवाने यांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रदीप सातवटे, प्रशांत सरदार, संजय हिंगे, चेतन बाबनेकर, सुरेश महानकर, प्रतीक मळसने, नाना शिंदे जामेकर, संजय धारसकर, नीता मोगरे आदींनी परिश्रम घेतले. पंकज साबूसह नितीन दुर्बुडे, Vidarbha News, PATHROT.